आणि भारताचा सख्खा शेजारी असलेला नेपाळ अक्षरशः जळतोय. जेनझीच्या या उद्रेकामुळे आंदोलक थेट संसदेत घुसलेत. देशाच्या माजी पंतप्रधानांच्या पत्नीला जिवंत जाळण्यापर्यंत या आंदोलकांची मजल गेली आहे. पण हे काही फक्त आत्ताच घडतंय असं नाही, तर नेपाळच्या राजघराण्याचा इतिहास हा भयंकर रक्तरंजित आहे. एखाद्या थ्रिलर सिनेमासारखी नेपाळची ही ब्लड स्टोरी बघूया.
नेपाळ राजेशाही, ठोकशाही, लोकशाही, पुन्हा ठोकशाही. आज जे काही चाललंय ते किरकोळ वाटावं अशी भयानक प्रकरणं नेपाळच्या इतिहासात घडली. अनेक राजकीय कटकारस्थाने, हत्याकांड आणि सत्ता संघर्षात नेपाळच्या राजवाड्यातून रक्ताचे पाट वाहिले. या घटनांचा आढावा घ्यायचा तर घटनांचाही खच पडेल, पण दोन घटना नीट समजून घ्यायला हव्यात. एक 1846ची आणि दुसरी 2001ची. सप्टेंबर 1846 मध्ये काय घडलं? नेपाळच्या राजदरबारात सत्ता संघर्ष आणि कटकारस्थाने शिगेला पोहोचली होती. तत्कालीन राणी राज्यलक्ष्मी देवी यांचा राजदरबारी गगनसिंह भंडारी यांची रहस्यमय पद्धतीने हत्या झाली. यामुळे राणी संतापल्या आणि त्यांनी मारेकऱ्याला पकडण्यासाठी राजवाड्यातच एक तातडीची बैठक बोलावली. राणीच्या आदेशानुसार सर्व प्रमुख मंत्री, लष्करी अधिकारी आणि राजदरबारी मंडळी शस्त्रागारात जमा झाली. राणीने गगनसिंहच्या मारेकऱ्याचं नाव जाहीर करण्याची मागणी केली. या बैठकीत प्रचंड गोंधळ उडाला आणि वातावरण तापलं. याच गोंधळात जंग बहादूर राणा याने आपल्या समर्थकांसह गोळीबार सुरू केला. या गोळीबारात तत्कालीन पंतप्रधान फतेह जंग शहा यांच्यासह सुमारे 30 ते 40 राजदरबारी, लष्करी अधिकारी आणि मंत्री जागीच ठार झाले. हत्याकांड एवढं क्रूर होतं की संपूर्ण राजेशाहीला हादरवून टाकलं. या घटनेनंतर जंग बहादूर राणाने नेपाळची सर्व सत्ता आपल्या हातात घेतली आणि राणा राजवट सुरू झाली. पुढील 104 वर्षे म्हणजे 1951 पर्यंत चालली. या काळात राजा फक्त नाममात्र होता. खरी सत्ता राणा पंतप्रधानांच्या हातात होती. शस्त्रागार म्हणजे कोर्टात घडलेलं हत्याकांड म्हणून कोट पर्व या नावानं हे हत्याकांड ओळखले जाते. 19व्या शतकातील ही हत्याकांड थेट सत्ता आणि वर्चस्वासाठीच्या राजकीय संघर्षातून उद्भवली होती. 2001 मध्ये जे घडलं ते थेट राजाच्या घरातच. युवराजानंच बेधुंद गोळीबार करत कुटुंबाची चाळण केली. दरबारी हत्याकांड किंवा रॉयल मॅसिकर नावानं हे हत्याकांड ओळखले जाते. 1 जून 2001 रोजी काय घडलं? नेपाळचे राजा बिरेंद्र आणि राणी ऐश्वर्या यांच्या नियमित कौटुंबिक स्नेहभोजनाचा कार्यक्रम नारायण हिती राजवाड्यात सुरू होता. राजपुत्र दीपेंद्र मात्र दारू आणि अंमली पदार्थाच्या नशेत होता. त्यानं आपल्या खोलीतून ऑटोमॅटिक रायफल आणि मशीन गन आणली. अचानक त्यानं गोळीबार सुरू केला. सर्वात आधी आपले वडील राजा बिरेंद्र यांच्यावर गोळी झाडली. त्यानंतर त्याने आपले कुटुंबीय, ज्यात त्याचे भाऊ, बहिणी, काका आणि इतर जवळचे नातेवाईक होते.
त्या सर्वांच्या शरीराची अक्षरशः चाळण झाली, हाहाकार झाला, सगळीकडे नुसतं रक्त दिसू लागलं. राजा बिरेंद्र, राणी ऐश्वर्या, राजकुमारी श्रुती, राजकुमार निरंजन आणि दरबारींना मारून दीपेंद्रनं स्वतःवरती गोळी झाडून घेतली. दीपेंद्र मेला नाही, तो कोमात गेला, तरीही त्याच दिवशी त्याच अवस्थेत त्याचा राज्याभिषेक झाला. त्याला नेपाळचा नवीन राजा घोषित करण्यात आले. अवघ्या 3 दिवसातच बेशुद्ध अवस्थेतील हा राजा मरण पावला. त्याच्या मृत्यूनंतर त्याचे काका ज्ञानेंद्र यांनी नेपाळच्या राज्याची गादी स्वीकारली. असं मानले जाते की दीपेंद्रला त्याच्या आवडीच्या मुलीशी लग्न करायला परवानगी दिली नव्हती, ज्यामुळे तो अत्यंत संतप्त झाला होता. मात्र नेपाळी जनतेनं आणि परदेशी पत्रकारांनी या सरकारी अहवालावर विश्वास ठेवला नाही. या घटनेमागे राजकारण आणि कटकारस्थान असल्याच्या अनेक अफवा आजही नेपाळमध्ये चर्चेत आहेत. हे हत्याकांड नेपाळच्या राजेशाहीच्या शेवटची सुरुवात ठरले. या घटनेनंतर देशात राजकीय अस्थिरता वाढली आणि 2008 साली नेपाळमधून राजेशाही संपुष्टात आणून लोकशाहीची स्थापना करण्यात आली. त्या लोकशाहीचं आजही पुन्हा ठोकशाहीत रूपांतर झालं असून आज पुन्हा नेपाळ रक्ताच्या थारोळ्यात आहे. नेपाळमधले हे रक्ताचे पाट कधी थांबणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. Nilesh Bane, Pudhari news, Mumbai.